आजचा आपला विषय आहे बचत आणि उत्पन्नाचे मार्ग. एकंदरीत भारतामध्ये एखाद्या व्यक्तीबद्दलचा आदर, त्याचं वागणं, त्याचं बोलणं किंवा समाजामध्ये त्याची प्रतिमा ही त्याच्या कर्तृत्वावरून ठरते. त्याचं कर्तृत्व ठरवत असताना सामान्यपणे त्यांनी केलेली कामं, त्याचं राहणं वागणं, इतराशी असलेले संबंध आणि त्यांनी केलेल्या कमाईवर ते अवलंबून आहे. म्हणजेच कोणत्याही व्यक्तीला स्वतःचं कर्तृत्व सिद्ध करायला या ठिकाणी संधी आहे. असं कर्तृत्व अनेक कारणांनी सिद्ध होऊ शकतं. तुम्ही धाडसाची कामं करता, तुम्ही यशस्वी मोहीम आखता, तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात परमोच्च शिखरावर असता किंवा सामान्यपणे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खाऊन पिऊन सुखी असतानाच बऱ्यापैकी कमाई करत तुम्ही मोठे झालेले असता. म्हणजेच उत्पन्नाच्या मार्गाचा जर विचार केला तर तुमच्याकडे जे काही उत्पन्न आहे त्यातली नियमित बचत, स्थावर मालमत्ता या दोन गोष्टीवर तुम्ही पुढं जाता. नियमित बचतीची सवय तुम्हाला निश्चितपणे आपल्याकडची राशी मोठी करायला मदत करते. शिवाय काटकसरीत राहणं आणि भावी काळासाठी नियोजन करणं हाही त्याच्यामधला भाग आलाच. स्थावर मालमत्ता अनेक अर्थानं मोजली जाते. बऱ्याचदा मग तुम्ही प्लॉट घेणं, घर बांधणं, सोने किंवा त्याहीपेक्षा गतिमान उत्पन्नाचे स्रोत निर्माण करणं हे स्थावर मालमत्तेमध्ये जमा होऊ शकतं. त्याबरोबरच तुम्ही नोकरदार असाल किंवा तुम्हाला वाटलं की आपण एक नियमितपणे उत्पन्नाचा स्रोत निर्माण करायचा आहे तर पी पी एफ आणि एस आय पी हे दोन मार्ग असे आहेत. या दोन्ही मार्गाच्या बचतीमधून सुद्धा तुम्हाला तुमची बचत मोठी करता येऊ शकते. बऱ्याचदा असा प्रश्न पडतो की कशातून अधिक नफा मिळणार आहे, पी पी एफमधून का एस आय पीमधून? नियमित बचत केलेले पैसे वाढवायचे असतील तर दीर्घकालीन गुंतवणुकीचे अनेक पर्याय उपलब्ध आहेत. पब्लिक प्रॉव्हिडंट फंड कंसात पी पी एफ तसेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लान म्हणजेच एस आय पी हे दोन्ही पर्याय दीर्घकालीन गुंतवणुकीमध्ये चांगले पर्याय ठरतात. म्हणजेच परिपक्व होताच कोणत्या योजनेत परतावा अधिक आहे तसेच सुरक्षा आणि जोखीम कोणत्या योजनेत अधिक आहे हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. योजना दीर्घकाळ, दोन्ही योजना दीर्घकाळ आहेत. पी पी एफ ही सरकारी योजना आहे, यात तुमचे पैसे पूर्णपणे सुरक्षित असतात. यातून मिळणाऱ्या परताव्याची शक्यता आणि शाश्वती असते. एस आय पीद्वारे म्युच्युअल फंडात गुंतवणूक केली जाते. बाजारात होणाऱ्या चढउतारापासून मिळणाऱ्या परताव्यावर परिणाम होऊ शकतो. एस आय पीमध्ये जर विचार केला कितीही पैसे गुंतवा, जोखीम अधिक.
एकतर एस आय पीद्वारे म्युच्युअल फंडात गुंतवणूक करता येते. एस आय पी गुंतवणुकीची सुरुवात शंभर रुपयांनी सुरू करता येते. यात कमाल गुंतवणूक किती करावी यासाठी कोणतीही मर्यादा नाही. परिपक्वतेचा कालावधी योजनेनुसार भिन्न असतो. एस एस आय पीतून मिळणारा परतावा निश्चित नसला तरी या गुंतवणुकीतून सरासरी बारा टक्के परतावा मिळतोच. या तुलनेमध्ये आपण पी पी एफचं बघूयात. पी पी एफ गुंतवणुकीची मर्यादा आणि खात्रीचा परतावा. पी पी एफमध्ये पाचशे रुपयात खाते उघडता येते. वर्षाला कमाल दीड लाख रुपये यात गुंतविता येतात. गुंतवणूक परिपक्व होण्यासाठी किमान पंधरा वर्षाचा अवधी दिला जातो. यात सात पॉईंट एक टक्के दराने व्याज दिले जाते. जमा रकमेवर चक्रवाढ व्याजाचा फायदा दिला जातो. आयकरात सुद्धा सूट मिळते. कशातून होतो अधिक फायदा? गुंतवणूकदाराने पी पी एफ तसेच एस आय पी योजनेत दर महिन्याला पाच पाच हजार रुपयाची गुंतवणूक केली तर दोन्ही खात्यावर पंधरा वर्षांनी प्रत्येकी नऊ लाख रुपये जमा होतील. पी पी एफ दराने म्हणजेच सात पॉईंट एक टक्क्यांनी गुंतवणूकदाराला सात लाख सत्तावीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपयाचे व्याज मिळू शकेल. परिपक्वतेनंतर संपूर्ण रक्कम ही सोळा लाख सत्तावीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये इतके होईल. तर एस आय पीमध्ये याच दराने म्हणजे या रकमेला बारा टक्के दराने पंधरा वर्षानंतर एकूण सोळा लाख बावीस हजार आठशे ऐंशी रुपयाचे व्याज मिळेल. मॅच्युर मॅच्युरिटीनंतर एकूण रक्कम ही पंचवीस लाख बावीस हजार आठशे ऐंशी रुपये मिळतील. ह्याचा अर्थच असा आहे की तुम्हाला पी पी एफ आणि एस आय पी या दोन वेगवेगळ्या योजनांची माहिती तुमच्या लक्षात आणून द्यावी आणि दोन्हीमध्ये जोखमीचं स्वरूपसुद्धा तुमच्या लक्षात यावं. पण तुम्ही केलेली बचत भावी काळासाठी तुम्हाला निश्चितपणे कर्तृत्ववान व्यक्तीकडे घेऊन जाते. बऱ्याचदा असंही म्हणतात की पन्नास तीस वीस हा फॉर्म्युला वापरावा. पन्नास टक्के रक्कम ही तुमच्या भावी खर्चासाठी नियोजित ठेवावी लागेल. तीस टक्के विद्यमान मासिक खर्च भागवण्यासाठी तुम्हाला वापरावे लागतील आणि वीस टक्के आकस्मिक नियोजित खर्चासाठी तुम्हाला वापरता येतील. आता यातलं वीस टक्केचं अधिक स्पष्टीकरण द्यायचं असेल तर तुमचं किंवा मुलाचं उच्च शिक्षण असेल, अचानक येणारा दवाखान्याचा खर्च असेल किंवा दीर्घकालीन व्यवसाय आणि त्यासोबतच लग्न वगैरेसाठीच्या खर्चामध्ये सुद्धा या वीस टक्क्याचा भाग असू शकतो. तेव्हा भाग कुठलाही असो पण निश्चित बचत करावं. तुमच्याकडं अर्थ आहे तेव्हाच खऱ्या अर्थानं तुमच्या बचतीला अर्थ आहे.
धन्यवाद. माहिती कशी वाटली तर बचत तर करायचीच आहे, पण निश्चितपणे कमी जोखमीची आणि जास्त फायद्याची तुम्ही बचत करा. ही माहिती योग्य वाटली तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परंतु बचत निश्चित आणि निश्चित करणं अत्यंत आवश्यक आहे, कारण पुरुषार्थाचा भाग म्हणून सुद्धा तुमच्याकडं पैसा किती आहे हेही बघितलं जातं.